प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या बी एम एस न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन, उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, आज एका संवेदनशील सामाजिक आणि राजकीय विषयावर मी बोलणार आहे. मला त्या घटनाक्रमाचा राजकीय अर्थ, कायदेशीर तरतुदी, कायदेशीर प्रावधान, कायद्याचा किस पाडणारी ती प्रक्रिया यावर काय बोलायचं नाही. कोण खरा कोण खोटा याचं परीक्षण निरीक्षण हे जनता जनार्दन करत असते. मित्रांनो, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक आपल्या ह्या बाह्य वातावरणामध्ये ज्या घडामोडी घडतात त्या घडामोडीचा समाजमनावर खोलवर परिणाम होतो आणि मग प्रत्येक पिढीवर मानवी सामाजिक जीवनावर त्याचा परिणाम होत असताना तशा पद्धतीची विचारधारा ही पुढे येत जाते आणि ही विचारधारा, ही आयडिओलॉजी आताची जी पिढी आहे ती त्याला फॉलो करते. मित्रांनो, आपण पाहतो कशा पद्धतीची आपली सामाजिक धरोहर आहे, सांस्कृतिक परंपरा आहे. बुद्ध, फुले, शिवशाहू आंबेडकरांचा हा आपला पुरोगामी महाराष्ट्र, यामध्ये समाजकारण हे प्रभावी ठरलं. समाजकारणाचे काही मापदंड होते ते प्रभावी ठरले आणि माणूस हा सुसंस्कृत आणि सभ्य होता आणि प्रत्येक गोष्टीमध्ये जगता वागताना समाज काय म्हणेल, लोकांना काय वाटेल, आपण चूक तर करत नाही ना, याचं आत्मपरीक्षण प्रत्येकजण हा सातत्याने करत होता आणि प्रत्येकाचं वागणं हे आत्मबळ वाढवणारं होतं. आज आपल्या समाजामध्ये काय चाललंय, आज आपल्या अवतीभोवती जे घटनाक्रम घडतायत मग ते राजकीय स्वरूपाचे असतील, ते सामाजिक स्वरूपाचे असतील, वेगवेगळ्या अंगाने जे घटनाक्रम घडतायत त्याचा खोलवर परिणाम आपल्या मानवी जीवन मूल्यावर होतोय. आपण पाहता कशा पद्धतीने आपली कौटुंबिक सभ्यता होती, आपली संस्कृती होती, वडीलधाऱ्यांचा मान होता आणि एक आदर्श कुटुंब व्यवस्था आपल्या समाजामध्ये होती.
म्हणजे आपल्या वाडवडिलांनी एखादं घर बांधलं, मुलाबाळांना मोठं केलं, त्यांना शिक्षण दिलं आणि त्यांच्यासाठी जे काय करावं लागतं ते सगळं कष्ट उपसलं आणि त्यानंतर तो मुलगा असेल, तो नातवंड असतील, पुतणे असेल, जे कोणी ना रक्ताचे नातेसंबंध असतील त्यांनी ते घर बळकावलं आणि ते आपलंच आहे असं त्या ठिकाणी सांगितलं. मित्रांनो, या संदर्भातलं एक राजकीय उदाहरण द्यायचं जर झालं तर संपूर्ण महाराष्ट्राला, देशाला माहीत आहे की शिवसेना हा पक्ष शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केला. संपूर्ण देशाला माहीत आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शरदचंद्र पवार साहेबांनी स्थापन केला. परंतु आता त्याची मालकी ही निवडणूक आयोगाच्या माध्यमातून दुसरे कुणाला दिली गेली. या राजकीय खोलात मला जायचं नाही. निवडणूक आयोग, प्रचलित राजकारण, त्याचे वेगवेगळे प्रावधान आणि कशा पद्धतीने फसवाफसवी, बनवाबनवी ह्यामध्ये मला डोकवायचं नाही. परंतु ह्या सार्वजनिक सामाजिक जीवनात वावरताना प्रत्येकाने हे लक्षात घेतलं पाहिजे, राजकारण स्वार्थी जरी झालं असलं तर महाराष्ट्रामध्ये समाजकारण हे मोठं होतं. समाजकारणाची मूल्य ही मोठी होती आणि सामाजिक, सांस्कृतिक, नैतिक मूल्य, नीतिमत्ता ही महत्त्वाची होती. म्हणून मित्रांनो, आपण प्रत्येकजण आपल्या सद्विवेक बुद्धीला विचारून, आपल्या अंतरात्म्याचा आवाज ऐकून जगत वागत असतो, जेणेकरून आपल्या मनाला, आपल्या अंतरात्म्याला समाधान लाभेल. परंतु हल्ली समाजामध्ये खोट्याचं खरं, खऱ्याचं खोटं, उलटे पालट, खऱ्या खोट्याचा बेबडाव, तुझं ते माझं, माझं ते पण माझं, अशा पद्धतीची प्रक्रिया चालताना आपल्याला दिसते. आणि हे सर्व निषेधार्थ आहे, हे सर्व चुकीचं आहे. पण वाईटाला वाईट बोलण्याचं आत्मबळ हे समाजामध्ये आता दिसत नाही. आपल्याला काय करायचंय, जो तो आपापलं बघेल. जी आग आहे मग ती कुठल्याही स्वरूपाची असेल, ती आग अजून माझ्या घरापर्यंत आलेली नाही, माझं घर, माझं कुटुंब आणि मी अलिप्त आहे, अशा पद्धतीची भावभावना जेव्हा लोक व्यक्त करतात आणि दुरून सर्व पाहतात ते अत्यंत चुकीचं आहे. पूर्वी लोक व्यक्त होत होती, प्रकट होत होती, मतमत्यंतर व्यक्त करत होती, सामाजिक आणि सार्वजनिक घडामोडीवर आपलं मत व्यक्त करत असताना काही चुकीच्या गोष्टी घडत असतील त्यावर भाष्य करून बाहेर पडून आंदोलन करत होती. परंतु हल्ली हे सर्व संपुष्टात आले की काय असं वाटतं, कारण सर्व आता समाज माध्यमातून व्यक्त होतात आणि कुणी फिजिकली कुठली प्रतिक्रिया देत नाही. अशा पद्धतीची अशा पद्धतीचं वातावरण आज आपल्या सभोवताली आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून गुन्हेगारीकरण, राजकारण, उद्योग क्षेत्रात फसवाफसवी, विश्वासार्हता नावाची गोष्ट समाजामध्ये राहिलेली नाही. प्रत्येकजण कुठे ना कुठे एक दुसऱ्याला फसवत असतो. आभासी सामाजिक जीवनामध्ये आपण सर्व वावरतोय आणि हे अत्यंत चुकीचं आहे. आणि म्हणून समाजाची धरोहर कुठं चालली, आपली सभ्य आणि संस्कृती कुठं चालली, आपण या समाजाला कुठल्या प्रवाहाच्या दिशेने घेऊन चाललेलो आहोत, याच्या भविष्यातील परिणाम काय होतील, ही आत्ताची आणि आपली पुढची पिढी हे कुठल्या विचारधारेचं प्रतिनिधित्व करेल, कुठल्या आयडिओलॉजीला घेऊन जाईल, याचा कोणी का कसा विचार करत नाही हे काही कळत नाही. हे फार मोठं कोडं आहे. वरवर करवी सगळ्यांना आता चांगलं वाटत जरी असलं तर चुकीचे विचाराचं बीजारोपण आपण करतोय यांची खंत आणि शल्य कुणाला नाही, हे अत्यंत दुःखदायक आहे मित्रांनो. म्हणून समाजाचं जे वैचारिक अधपतन होत आहे त्याला जर साफ करायचं असेल, आपल्याला समाजाची सांस्कृतिक सभ्यता टिकवायची असेल तर आपण सर्वांनी व्यक्त झालं पाहिजे, वाईटाला वाईट बोललं पाहिजे. आपण ह्या समाजाचा घटक आहोत, आपण गप्प बसता कामा नये. मी केवळ कुठल्या एका क्षेत्राच्या संदर्भात बोलत नाहीये, सर्व क्षेत्रामध्ये बदबदपुरी झालेली आहे. सत्र क्षेत्रामध्ये फसवणुकीचं पेव आलेलं आहे. जिकडे पाहावं तिकडे फसवणूक सुरू झालेली आहे. मग ती आर्थिक स्वरूपाची असेल, ती भावनिक स्वरूपाची असेल, ती कायदेशीर स्वरूपाची असेल, आणि या फसवणुकीनं माणसं एकमेकांचा एकमेकांशी कसं वागतायत, कुठल्या थराला जाऊन वागतायत. पैसा सर्वश्रेष्ठ झालेला आहे आणि स्वार्थाने बेफाम झालेला माणूस हा आपल्या सभ्यतेचा कशा पद्धतीने खून करतोय हे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, आत्मपरीक्षण करा, थोडासा विचार करा, शांतपणे विचार करा. आपला देश, आपला हा सुजलम सुफलम असा आपला हा महाराष्ट्र कशा पद्धतीने नांदत होता, काय सभ्य आणि संस्कृती होती, विरोधक विरोधकांचा आदर होत होता, पाहुणचार होत होता, विचाराचं आदानप्रदान होत होतं, समाज एक संघ पुढे जात होता, सर्व धर्म जात पंथ एक दुसऱ्याचा सन्मान करत होतो आणि एक दिलानं एक जीवानं हे समाजकारण, हे समाज जीवन, सांस्कृतिक विचारधारा ही आपली पुढे जात होती. परंतु हे सर्व संपुष्टात येतंय. वेळेत सावध व्हा आणि आपण व्यक्त व्हा. आपण म्हणतो ना, खूप कचरा झालेला आहे मित्रांनो, साफ करावा लागेल आणि जर साफ केला नाही तर आपल्याला कोणी माफ करणार नाही. खूप अंतिम दुःख होतं. ह्या सगळ्या गोष्टी भावनेशी संबंधित आहेत. मानवी जीवनामध्ये भावभावनेला खूप महत्त्व आहे, संवेदनेला महत्त्व आहे. आपल्या सामाजिक जाणीवा, आपल्या संवेदनाला जागृत करा आणि उघडा डोळे पहा नीट, काय झालंय समाजव्यवस्थेमध्ये, काय करावं लागेल आपल्याला. आणि कुटुंबाच्या पलीकडे, मी माझं कुटुंब याच्या पलीकडे माझा महाराष्ट्र, माझा देश आणि ही मानवतावादी विचारसरणी जोपासण्यासाठी, आपल्या संविधानाच्या संरक्षणासाठी सर्वांनी आपण पुढे आलं पाहिजे, आपलं योगदान दिलं पाहिजे. आपण सर्व सुज्ञ आहात, सुजाण आहात, शिक्षित आहात, प्रबोधित आहात. आपल्याला जास्त सांगणं नव्हे. आपण आपलं सामाजिक कॉन्ट्रीब्युशन जे असेल, देशाप्रती आपले कर्तव्यांची जबाबदारी असेल, त्यासाठी पुढे या. एवढीच विनंती आजच्या ह्या भावनेच्या एका स्पंदनातून आपल्याला करतो. आपल्या सर्वांचं जे नातं आहे ते दृढ करण्यासाठी, ते संपुष्टात न येण्यासाठी आता बोला, आता व्यक्त व्हा. धन्यवाद. मित्रांनो, माझ्या विचाराशी सहमत असाल, तुम्हाला पण मी जे बोलतोय माझ्या भावनेशी तुम्ही कनेक्ट होत असाल माझा आतला आवाज तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर आपल्या प्रतिक्रिया मला सांगा. माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. सातत्याने आपल्याला जागृत करण्यासाठी, प्रबोधित करण्यासाठी, मोटिवेट करण्यासाठी मी सातत्याने आपल्या बी एम एस न्यूज चॅनलमध्ये व्हिडिओ बनवत असतो. आपण माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, हीच विनंती करतो. तूर्त या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.